सतेज पाटलांनी यादी द्यावी, सर्वच निवडणुका बिनविरोध करा, संजय मंडलिकांचा खोचक टोला. KOLHAPUR लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या चिन्हावर करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यांच्या विरोधात झालेल्या टीकेनंतर आमदार सतेज पाटील यांनी त्यांच्या खोचक शब्दात समाचार घेतला होता आणि शाहू महाराजांवर टीका करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येत असल्याचं म्हटलेलं होतं. महाराजांबद्दल आदर असेल तर बिनविरोध निवडून द्या असं आव्हान देखील दिलेलं होतं. आता त्यानंतर शिंदे गटाचे खासदार आणि KOLHAPUR लोकसभेतील संभाव्य उमेदवार संजय मंडलिक यांनी आता सतेज पाटील यांना दिलेल्या आव्हानाला खोचक शब्दात टोला लगावलेला आहे. संजय मंडलिक म्हणाले की सतेज पाटील यांनी यादी द्यावी, सर्वच निवडणुका बिनविरोध करा, इतकंच नव्हे तर मोदींना देखील बिनविरोध पंतप्रधान करा अशी मागणी यावेळी त्यांनी केली. संजय मंडलिक यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा भाष्य केलं. ते पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीसाठी तयारी गेल्या 5 वर्षापासून केली आहे. उमेदवार सुद्धा मीच असेन आणि जिंकून सुद्धा येणार असल्याचं संजय मंडलिक म्हणाले. त्यांनी सांगितलंय की शाहू महाराज यांच्याबद्दल आदर आहे, पण ही निवडणूक वैचारिक असल्याचं म्हटलेलं आहे. पाटील यांनी यादी द्यावी, सर्वच निवडणुका बिनविरोध कराव्यात. त्यांनी सांगितलं की शिंदे गटातील विद्यमान खासदारांनी कोणताही दबावगट तयार केलेला नाही. ज्यावेळी आम्ही पाठिंबा दिला त्यावेळी विद्यमान खासदार उमेदवार असतील असं सांगण्यात आलं होतं, असंही संजय मंडलिक यावेळी म्हणाले.
तर शाहू महाराज जवळजवळ निश्चित झाल्याचं सांगितलं जाते. कसं पाहता याकडं आणि एकूणच कसं असं पुढची रणनीती?
नाही, जवळजवळ निश्चित झाल्याचं पाहते आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाचं सगळं जवळजवळ ठरत आलं आहे. ज्यावेळी निवडणूक जाहीर होईल ते खऱ्या अर्थानं नावं समोर येतील.
राज्यातील 13 खासदारांपैकी फक्त 9 जागा शिंदे गटाच्या शिवसेनेला मिळतील अशी चर्चा आहे.
ही चर्चा माझ्या माहितीप्रमाणे मीडियातच उठवली गेलेली आहे, कारण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच होणार आहे. आमचे 13च्या 13 विद्यमान खासदार निश्चितपणानं उमेदवार असणार आहेत.
संभाजीराजेंनी माघार घेतली. संभाजीराजेंनी
संभाजीराजेंनी माघार घेऊन महाराजांसाठी एकमत करून त्या ठिकाणी.
एक पाऊल मागं घेतलं.
आता मुलग्यानं वडिलासाठी माघार घेणं हे काही नवीन गोष्ट नाही. आता राजे आहेत म्हणून काही वेगळा नियम नसतोय, पण वडिलासाठी प्रत्येक मुलगा त्याग करतोय, आपला इतिहास आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.